नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे ज्येष्ठ अभिनेते म्हणजेच अशोक सराफ. आपल्या अभिनयातून प्रेक्षकांना खळखळून हसवणारे अशोक मामा तसेच यांचा चाहता वर्ग सुद्धा प्रचंड मोठा आहे. सतत त्यांच्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक असतात. आता अशोक सराफ सध्या अशोक मामा या सिरियलमधून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहेत. तसेच अशोक मामाचा नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाची प्रेक्षकांना भरपूर प्रतिसाद मिळाला आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया त्यांच्या कुटुंबाबद्दल व वैयक्तिक आयुष्याबद्दल. अशोक सराफ यांचे लग्न निवेदिता सराफ यांच्याशी झाले होते. या जोडप्यांना अनिकेत सराफ हा एकुलता एक मुलगा सुद्धा आहे. मात्र निवेदिता सराफ यांच्या अगोदर अशोक मामाच्या आयुष्यात एक दिग्गज अभिनेत्रींनी एंट्री केली होती. ती अभिनेत्री म्हणजेच रंजना देशमुख. तर अशोक सराफ आणि रंजना देशमुख यांनी अनेक सिनेमामध्ये एकत्र काम सुद्धा केले होते. त्या काळी त्यांची जोडी सुपरहिट होती. विशेष म्हणजे हे दोघे एकमेकांच्या प्रेमात असल्याचं बोलले जात होते. ते एकमेकांना खूप आवडायचे. ते एकमेकांना आयुष्यभर सोबत राहण्याचा सुद्धा निर्णय घेतला होता. मात्र त्यात काळाने घाला घातला आणि रंजना देशमुख यांचा अपघात झाला आणि अशोक सराफ यांच्या प्रेमकहाणीचा अंत झाला. तर या दोघांनी अनेक चित्रपटात काम केले होते. त्यांच्या बिनकामाचा नवरा हा चित्रपट त्याकाळी खूप गाजला होता. या चित्रपटाचा चाहता वर्ग आज देखील प्रचंड मोठा आहे. त्यांच्या सर्व चित्रपटाला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिले. तर रंजना यांच्या वयाच्या बत्तीसाव्या वर्षी हा अपघात झाला होता. त्यानंतर त्यांनी व्हीलचेअरवर बसून तेरा वर्ष आयुष्य काढले. परंतु काही काळाने रंजना यांचा हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यामुळे इथेच त्यांचं प्रेम संपलं. ही कहाणी अधुरीच राहिली आणि नंतर निवेदिता आणि नंतर निवेदिता सराफ यांच्याशी प्रेमविवाह झाला. तर मित्रांनो, अशोक सराफ आणि रंजना देशमुख या जोडीबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.